विविध पारंपरिक लोककला सादर करून समाजाला प्रबोधित करणाऱ्या राज्यातील उपेक्षित, वंचित, असंघटित लोककलावंतांना एकसंघ करून त्यांच्या समस्या, अडचणींच्या न्यायहक्काची रीतसर मांडणी करून जाणीव करून देण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासनाच्या पॅनलवर असलेल्या नोंदणीकृत कलासंच कलापथक यांची राज्यस्तरीय नोंदणीकृत शिखर संस्था लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा येथे लोककलावंतांसाठी दोन दिवसीय दिनांक वीस व एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला कार्यात्मक कार्यशाळा बहुसंख्येने राज्यभरातून आलेल्या लोककलावंतांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाली.
ओम नमो नमो श्री गण नमो श्री गणा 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 पार्वती शिव शंकर गौरी नंदना रहाजी गौरी नंदना रहाजी गौरी नंदना रहाजी. मग नमन साधू संताला, मग नमन साधू संताला, विठोबारायाला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, लोंढाचा गाडगे बाबाच्या
चरणाला
तो या देशात जन्माला येतो, पूर्वी जन्मीचं संचित घेऊन येतो आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात तो जन्माला येतो. ज्या महाराष्ट्राने संत दिले, संत दिले, पंत दिले, क्रांतिकार दिले.
कुठेही कलावंत बसायचे. ठीक आहे, माझ्या खांद्यावर जबाबदारी दिली, मी बी नाही म्हणलं नाही. आणि त्या त्या पद्धतीनं आम्ही बॉडी निर्माण केली. अनेक ठिकाणी आम्ही असे आंदोलन केले, कार्यशाळा कार्यशाळा पहिलीच आहे, आंदोलन केले, मेळावे घेतले, काही मिटिंगा घेतल्या, पण त्यातून निष्पन्न काही झालं नाही.
त्याला कारण आहे, निष्पन्न का झालं नाही? गवई सरांनी एक मुद्दा मांडला माझ्यासमोर, लोक कलावंतांना ही आपण काय करतोय ही माहितीच नाही, तर त्यांना अगोदर आपण कार्यशाळा आयोजित करून कार्यशाळेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करूया आणि नंतर पुढला प्रश्न आहे. मला बी अगोदर समजलं नाही, पण गवई सर म्हणलं एखाद्या ठिकाणी जर आपण, सुनीता खरात मॅडम आलेत का इथं? आता शाहीर इथं बुलढाण्याचे इंगळे पण नाही. मी म्हणलो तुम्ही हा कार्यक्रम जर आयोजित करत असला तर महाराष्ट्रातून कलावंत बोलवायचं आणि त्यांना आपण हुशार करायचं आहे आणि कार्यक्रमाच्या संदर्भात सांगायचं आहे, शासनापुढं आपल्याला काय मागायचं आहे, कसं मागायचं आहे, कसं करायचं आहे, कशी दिशा ठरवायची आहे, तर याचा खर्च कोण भरणार? म्हणून मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारला, इथं आल्यापासून तुम्ही एक रुपया दिला का? तुम्ही कुणी मागितलाय का इथं? तुम्हाला चहा नाश्ता चांगला आहे का नाही?
बुलढाणा जिल्हा थंड हवेत करा ढिल्ला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. महाराष्ट्रात गाजतोय फुल्ला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. आमच्या बुलढाण्यामध्ये खामगाव शेगाव, जा गजाननाला मंदिर भेटावं. लावून प्रसाद खा रसगुल्ला, लावून प्रसाद खा रसगुल्ला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. महाराष्ट्रात गाजतोय फुल्ला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. त्या सिंदखेड गावी जिजाईचं माहेर, आता करून गेला लखुजीचा दरबार. बोल शिवबाचा रायगड किल्ला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. बोल शिवबाचा रायगड किल्ला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. आमच्या बुलढाण्यामध्ये लोणार सरोवर, त्याला बघायला येते परदेशातील नर.
कमी करतो आपण की जिथं आपण व्यसनमुक्तीचा कार्यक्रम करायला जातो तिथंच आपण पिऊन जातो किंवा तिथंच आपण तंबाखू खातो. तर मग तुम्ही सांगा, आपल्यापैकी असे म्हणजे कलावंत जे आहेत, माझ्या देखमान्यातले, तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, पण शक्यतो तंबाखू सुद्धा होत नाही आपल्याला व्यसन आहे. आणि मग आपणच लोक जर व्यसनमुक्तीचे कार्यक्रम करत असू तर यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे सांगा. पण अगोदर आपण स्वतःला बदलणं आवश्यक आहे. तुम्ही तर आता दोन तीन लोक तीन चार इथे गेलेले आहे. आता आमचे खेडेकर साहेब येणार आहे थोड्या वेळात. ते जर अशा खुर्च्या लावलेल्या पाहिल्या ना तर ते आधी म्हणतील की या खुर्च्या व्यवस्थित लावा आणि व्यवस्थित बसा. तिथं एक वेळ असंच झालं, या साईडला हे लावलेले होते टेबल आणि एकदम जर उठले, म्हणजे दोन वाजले, दोन वाजायची वेळ होती जेवणाची, दोन वाजले म्हणले की लोक उठले, साहेब म्हणले जेवण कॅन्सल ठेवून द्या म्हणले, ते सगळं उचलून पाच वाजेपर्यंत कुणी हालायचं नाही, दुपारचं जेवण कॅन्सल. म्हणजे आपल्याला जेवण इतकं महत्वाचं वाटतंय का? ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मान्यवर लोक कुठून दुरून दुरून आलेले आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. आणि या ठिकाणी सरांनी एवढी मेहनत घेतली आहे, गिरगे सर असतील, गिरगे सर सांगतायत, या सगळ्यासाठी इतकं सोपं नाही का? कुठलाही कार्यक्रम जेव्हा आपण आयोजित करतो तो इतका सोपा नाही आणि त्यासाठी किती झटावं लागतं, किती कष्ट घ्यावे लागतात आणि त्याच बाबतीत जर तुम्ही गंभीर नसाल तर याचा काहीच उपयोग नाही. आणि स्वतःला कधीच कमी समजू नका. आता सरांनी सांगितलं की दिल्लीला एक मुख्यमंत्री लोककलावंताच्या किंवा कलाकाराच्या जीवावर मुख्यमंत्री झाला. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहित असेल संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, आपण सगळे शाहीर आहात, कलाकार आहात, तुम्हाला माहित असेल संयुक्त महाराष्ट्राची चळवळ काय होती की भारत स्वतंत्र होण्याआधी हा जो भारत होता देश, तो विविध संस्थानांमध्ये विभागलेला होता आणि मग राज्य अस्तित्वातच नव्हते. पण त्यावेळी महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन स्वतंत्र राज्य, पण मुंबईसाठी प्रचंड.